देगलूर बॅडमिंटन असोसिएशनच्या वतीने शहरातील क्रीडा संकुलात महादप्पा स्वामी स्मृती बॅडमिंटन स्पर्धा संपन्न झाली. गेल्या काही वर्षापासून स्वर्गीय महादप्पा इरवंतप्पा स्वामी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देगलूर येथील बॅडमिंटन असोसिएशनच्या वतीने खुल्या व विशिष्ट वयोगटासाठी बॅडमिंटन स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी क्रीडा संकुल देगलूर येथे खुल्या व पस्तीस वर्षावरील खेळाडूंसाठी बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत तालुक्यातील एकूण अठ्ठेचाळीस संघाच्या शहाण्णव खेळाडूंनी भाग घेतला. या स्पर्धेचे उपजिल्हाधिकारी अनुप पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत चेतन माने व परीक्षित या जोडीने प्रथम पुरस्कार, अन्सार व हरीश या जोडीने द्वितीय पुरस्कार तर आदर्श आणि सुजलच्या जोडीने तृतीय पारितोषिक पटकावले. पस्तीस वर्षावरील वयोगटाच्या स्पर्धेत किशन व मोहन रेड्डी या जोडीला प्रथम, बसवराज व राम या जोडीला द्वितीय तर दत्ता काटकर व त्याच्या साथीदाराला तृतीय पारितोषिक प्राप्त झाले. स्पर्धेत प्रथम येणाऱ्या संघाला दहा हजार रुपये रोख व स्मृतिचिन्ह, द्वितीय येणाऱ्या संघाला पाच हजार रुपये व स्मृतिचिन्ह, तृतीय स्थानी येणाऱ्या संघाला तीन हजार रुपये व स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात आले. या स्पर्धेसाठी पंच म्हणून प्राध्यापक दिलीप भडके, बालाजी साखरे यांनी काम पाहिले. या प्रसंगी स्वामी परिवारातील सदस्य आणि शहरातील क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दैनिक चालू वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आज देगलूर येथील बॅडमिंटन स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. तर त्या ठिकाणी देगलूर अ, शहरातील अ, उपविभागीय अधिकारी अनुप पाटील यांच्याकडून जाणून घेऊया की बाबा बॅडमिंटनचं काय महत्त्व आहे आणि देगलूर शहरातील नागरिकांना तुम्ही काय आव्हान करा. नमस्कार सर. नमस्कार.
नमस्ते.
दैनिक चालू वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. सर, आज अ, जे बॅडमिंटन स्पर्धेचा शुभारंभ झालेला आहे त्याबद्दल तुम्ही देगलूर तालुक्यातील नागरिकांना काय आव्हान कराल?
सालाबादाप्रमाणे महादप्पा स्वामी यांच्या स्मरणार्थ स्मर स्मरणार्थ मनोज स्वामी यांच्याकडून या ठिकाणी बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यावर्षी देखील अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये देगलूर शहरातील जे काही नामांकित खेळाडू असतील, जुने खेळाडू असतील, त्यांच्या सर्वांच्या या ठिकाणी प्रेझेन्सखाली या ठिकाणी स्पर्धा आयोजित झालेली आहे. सोबतच या ठिकाणी स्पर्धकांचा देखील प्रतिसाद चांगला आहे. या अनुषंगानं या ठिकाणी सोबतच या स्पर्धेच्या सोबत या ठिकाणी जिमचं देखील अनावरण या ठिकाणी झालेलं आहे. आमचे लेंडीचे कार्यकारी अभियंता तिपके साहेब यांच्या प्रयत्नानं सोबतच सर्वांच्या प्रयत्नाने या ठिकाणी ते जिम देखील या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद बघून या ठिकाणी जे काही क्रीडा संकुल आपण उभारलेलं आहे त्याचं रिनोव्हेशन देखील आपण प्रयत्न करणार आहोत. या अनुषंगानं येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या फॅसिलिटी या ठिकाणी खेळाडूंना भेटतील आणि चांगले खेळाडू घडतील या अपेक्षेनं या ठिकाणी स्पर्धा देखील आयोजित केलेली आहे. या निमित्तानं मी मनोज स्वामी यांचं अभिनंदन करतो. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलं.
तर या ठिकाणी जे लाईटची व्यवस्था व नंतर काही अ, सुसज्ज ग्राउंड्स आणि इथं काहीतरी कमतरता आहे, याबद्दल तुम्ही थोडंसं वरि वरिष्ठांना कळून याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी आपण म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी थोडी दुर्लक्ष झालं होतं, पण या ठिकाणी जे काही रेग्युलर खेळाडू आहेत त्यांनी त्यांच्या स्वखर्चाने या ठिकाणी फॅसिलिटी उपलब्ध करून दिलेले होते. पण या अनुषंगाने मी जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. जे पण या ठिकाणी कमतरता आहे ते निश्चितच येणाऱ्या एका महिन्यामध्ये आपण दूर करून अतिशय चांगल्या प्रकारचं ग्राउंड या ठिकाणी उपलब्ध करू.
उपविभागीय अधिकारी अनुप पाटील यांनी सांगल्याप्रमाणे की बाबा देगलूर तालुक्यातले जे जे क्रीडा संकुलन आहे याचे अ, पुनरावृत्ती करून इथे जे जे फॅसिलिटी आहे ते वरिष्ठांना करून फॅसिलिटी लवकरात लवकर देण्याचे त्यांनी आश्वासन दिले आहे. धन्यवाद. दैनिक चालू वार्ता, देगलूर, संतोष मंदारणे.
श्री भरत बिरादार यांना विनंती करतो की ते आमचे ज्येष्ठ खेळाडू मार्गदर्शक श्री राजू अण्णा पतिदार यांचं शाल आणि हार देऊन, शाल श्रीफल देऊन सत्कार करतात.